तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपला हा प्लॉटमधले द्राक्ष काढून झालेले आहेत आणि खाली आपण खरड छाटणी मारली होती, त्यामध्ये मडकी मारून रोटर मारला मित्रांनो. ते दाखवतो आता कशा प्रकारे रोटरचं नियोजन चालू आहे. एक मिनटं दाखवतो, एक मिनटं. त्या तिथे आपला खाल्ला प्लॉट आहे, हा वरच्या प्लॉटमध्ये अजून टाईम आहे, त्यामुळं पहिली खरड छाटणी खाल्ल्या प्लॉटमधली झालेली आहे, त्यामुळं त्यामध्ये आपण मडकी मारून घेतली होती. आणि आता मडकी मारून हे पहा या वर्षीची औषधे मारलेली. तरी पहा मडकी मारून आता रोटर कसा सुंदर प्रकारे चालू आहे मारायला. पहिला अगोदर मडकी म्हणजे गु आपण गुरा वगैरे म्हणतो तसं मारून घेतलं होतं आणि खरड छाटणी केलेलं आहे या वर्षीची. आणि रोटर बघा कसा सुंदर प्रकारे बागेत मारून घेतलेला आहे, जेणेकरून आपला आता पालवी फुटताना जेणेकरून पालवी फुटताना आपल्याला इथं जे नवीन पालवी फुटते ते आपल्याला किडे वगैरे बसतात, ते खालचीच जास्त करून किटाणू असतात मित्रांनो, त्यामुळे औषधांचा खर्च वाचतो. त्यामुळं पहिल्यांदा अशी मडकी वगैरे मारून घ्यायची. मडकी वगैरे मारून घेतली तर रोटर खूप खाली प्रकारे जातो आणि शेती भुसभुशीत होते. इकडे रोटर मारलेला नाही आणि इकडे दाखवतो रोटर कशा प्रकारे मारला आहे. या इकडे रोटर मारून झालेलं आहे मित्रांनो, पाहू शकता कशा सुंदर प्रकारे रोटर मारलेलं आहे. आणि ते लेबरद्वारे काढून घेतलं तरी चालतंय किंवा आपण आगती वगैरे म्हणतो त्यानं करून घेतलं तरी चालतंय. त्यामुळे खूप सुंदर प्रकारे रोटर चालू आहे. आणि पाहू शकताय आपल्या बागेची खरड छाटणी झालेली आहे यावर्षी आणि परत आणि नव्यानं सुरू करायचं आहे. पलीकडच्या प्लॉटचं नियोजन अजून बाकी आहे, तर ह्या प्लॉटचं आपण सुरुवात केलेली आहे यावर्षी. तर बघूया आणि काय काय होतंय. असे सुंदर प्रकारे डबल वेळा मारून घ्यायचं आहे, एक वेळा सिंगल आणि दुसऱ्या वेळा एक बाजूला ह्या वेळा होते आणि एका बाजूला ह्या वेळेला. तर पाहू शकताय किती सुंदर प्रकारे रोटर मारायचं नियोजन चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही पण तुमच्या रानाची मशागत केली आहे का नाही हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.